वा वा टाळ्या. तर ओटी शेंदुराची कंठे.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे गौरी आगमन. तर आज आमच्या घरी गौराई बसणार आहेत. तर मी आणि मम्मी त्याचीच प्रिपरेशन करत आहे. तर माझा व्लॉग कंटिन्यू करा आणि तुम्हाला मी दाखवते पुढं पुढं कसं काय होतंय. तर हे आहे आमच्या गौराईसाठी आम्ही सिलेक्ट केलेली साडी. मी आणि मम्मीनी डिसाईड केलं की आपण खाली बसलेल्या गौराईंची थीम करूयात. सो आम्ही त्याच्यासाठी प्रिपरेशन करायला लागलो. आम्ही साडी वगैरे चूज केल्या आणि मग नेसवायला लागलो.
वाल्याला एक्स्ट्रा चार्ज मिळणार नाही.
एक्स्ट्रा चार्ज मिळणार नाहीयेत, त्यामुळे हळूहळू वाज.
हे सुरू आहे आमच्या गौराईंचं आगमन. सो पूजा वगैरे करून आता गौराईंचं आगमन होणार आहे.
वा जाऊ दे, आता घरात गेल्यास लावा दीपा.
दोन मिनिटं आता.
अगरबत्ती आहे की त्याला वाऱ्याला राहतंय का?
खिशात घाल मोबाईल, पडल नाही ते. ह्याला नाही खिसा एवढं मोठं आहे पॅन्ट.
झाली.
ब्लॉग मध्ये बरोबर आहे, ब्लॉग मध्ये बोलू नका तुम्ही, मगातपासून लय बोलताय. आ नाही नाही, गाणं नंतर टाकतात, आता वेगळं.
गाणं घेतलंस का
अगं माहित नाही
माहीतच घे पहिलं.
अरे फुल फुल
आजीला.
फुल टाकी दे.
ए फुल उचल. म्हणलं की कोणी माग म्हणा की.
वाजंत्री दोन्ही बी काम करतोय, डान्स बी करतोय आणि वाजंत्री.
हा
होय, वाजंत्रीवाला दोन्ही बी काम करतोय.
जेवले ते.
गौराय गौराय कशाच्या पायी?
मोठी पवळ्याच्या केलं की खाली ह्याच्यावर काया होत
अजून दोन उठवा की
हा.
त्याच्यामुळे ते दिसत
आता चल.
चलो.
चला.
दिसायचंच बंद झालं त्याच्यात.
आता वाजंत्रीच्या मागं कटाळा काय झाला.
गौराई गौराई कशाच्या पायी,
पोरा बाळांच्या
गौराई गौराई कशाच्या पायी,
मोठी पवळ्याच्या.
गौराई गौराई कशाच्या पायी.
घरी आल्या.
आता काय सांगू?
कोणाच्या घरी आल्या? हे व्हिडिओ कर
तुमच्या तर पडल्या बघायच्या, तुम्हाला पण तसंच झालं.
बोला आता पटकीन, व्हिडिओ चाललाय.
हम्म, पटक्याने बोला, नाव घ्या पटक्यास.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, तानाजीरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वा वा, टाळ्या टाळ्या तरी वाजव,
टाळ्या. चला.
तुला येते आता.
वाजन तरी.
अय, गौरायांनी घ्या.
ती बघा की तुम्ही पण.
नेली ना.
घे.
होय, तुला येते ले.
थांबा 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 थांबा. हम्म.
पोजमध्ये स्माईल.
वळीवार एक एक सुरुवात केली तर होय हो.
बोला की.
एक एक सुरू केलं तर.
अं, गांधी मेले स्वर्गी गेले, टिळक पडले जाळ्यात, नेता नेताजीरावांचं नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात.
मला मला वेगळंच काहीतरी. मला वाटलं मी अडकली जाळ्यात असं काय म्हणताय.
पुढं पहिलं.
हो.
झालं ना?
चला.
येस.
हा, कुंकू.
आता बंद कर आणि हे कर. गव्हाच्या पुड्या ठेवायच्या ना केसांवर का गहू ठेवायचे?
गौराईंना आता आम्ही नैवेद्य दाखवलेला आहे जेवणाचा, जेवण ठेवलेलं आहे. सो तुम्ही पाहू शकता, आता आमच्या गौराई जेवतील.
मी आता बघत आहे प्रो कबड्डी. सो मी तुम्हाला दाखवते. मी बघत आहे प्रो कबड्डी आणि आज मॅच आहे you Mumba and Gujarat. पूर्वी प्रेम कृपाची, सर्वांगे सुंदर ओटी शेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. चित्करातच गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुंकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.